नमस्कार मित्रांनो, मी सुनील गोहाने आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, 15 तारखेपासून पिक विमा भरण्यास सुरुवात झालेली आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी पिक विमा भरलेला आहे, तसेच अजून काही शेतकऱ्यांचा पिक विमा भरायचा राहिलेला आहे. तर मित्रांनो, पिक विमा भरत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, ती म्हणजे यावर्षी पिक विमा भरताना थोडासा शासनाच्या माध्यमातून बदल करण्यात आलेला आहे. तो म्हणजे मित्रांनो असा की शेतकऱ्यांचं आधार कार्ड, बँक पासबुक आणि सातबारा या तिन्ही डॉक्युमेंटवर सारखं नाव असलं पाहिजे. जर तुमच्या डॉक्युमेंटवर सारखं नाव नसेल तर ते तुम्ही अगोदर दुरुस्त करून घ्या आणि नंतर पिक विमा भरा. तर मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून असं देखील सांगण्यात येत आहे की सर, आम्ही अगोदर पिक विमा भरत होतो, त्यावेळेस देखील आमचे आधार कार्डवर वेगळं नाव, बँक पासबुकवर वेगळं नाव असे नाव होते, तरीसुद्धा आम्हाला पिक विमा मिळाला. यावर्षीसुद्धा पिक विमा भरला तर चालेल का? तर मित्रांनो, यावर्षी ते अजिबात चालणार नाही, कारण शासनाच्या माध्यमातून आधार लिंकिंगवर पेमेंट जात आहे आणि अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. त्यामुळे अगोदर पिक विमा भरायच्या अगोदर तुमच्या नावामध्ये दुरुस्ती करून घ्यायची आहे. ज्या शेतकऱ्यांच्या तिन्ही कागदपत्रावर नाव सारखे असतील त्यांनी पिक विमा भरायला काहीही हरकत नाही, परंतु ज्यांच्या आधार कार्ड, बँक पासबुक किंवा सातबारावर नावामध्ये थोडा देखील बदल असेल तर त्यांनी नाव दुरुस्त करून घ्यायचे आहे. तसेच मित्रांनो, पिक विमा भरत असताना आधारवरील नाव आणि बँक पासबुकवरील नाव जर वेगवेगळे टाकले तर आधार कार्ड व्हेरीफाय होत नाही आहे. तरीसुद्धा तुम्ही बँक पासबुकचे नाव, आधारचे नाव यामध्ये काही बदल करून पिक विमा भरत असाल तर याच्या अडचणी तुम्हाला भविष्यामध्ये येणार आहेत. तसेच मित्रांनो, तुम्ही पिक विमा भरत असताना नावामध्ये बदल करून पिक विमा भरला तर यासाठी कुठलाही CSC चालक यास जबाबदार राहणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी पिक विमा भरत असताना ही गोष्ट लक्षात घेऊन आपले आधार कार्ड, बँक पासबुक आणि सातबारा या तिन्हीमध्ये देखील नाव दुरुस्त करून घ्यायचे. तर मित्रांनो, तुमच्या जर आधार कार्डवरील नावामध्ये काही तफावत असेल तर त्यासाठी तुम्ही आधार सेंटरला भेट द्यायची आहे. तसेच तुमच्या जर बँक पासबुकमध्ये काही नावामध्ये बदल असेल त्यासाठी तुम्ही तुमच्या दुसऱ्या पुराव्यासह बँकेमध्ये जाऊन तुमचे नाव अपडेट करून घेऊ शकता. तसेच मित्रांनो, तुमच्या जर सातबारावर काही नावामध्ये बदल असतील तर त्यासाठी तुम्ही तलाठी कार्यालयामध्ये बाउंड देऊन त्याच्या माध्यमातून तुमचे नाव दुरुस्त करू शकता. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढंच सांगायचे होते, तुमच्या नावामध्ये जर काही बदल असतील तर तुम्ही ते दुरुस्त करून त्यानंतरच पिक विमा भरा. तसेच मित्रांनो, आपल्या Baba iet चॅनलच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ, नवनवीन योजनांची माहिती आपण सांगत असतो. त्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.